आगामी काळामध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली आहे या बैठकीमध्ये प्रदेश अध्यक्ष रेखा ठाकूर प्रवक्ते फारुख अहमद यांच्यासह पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती नेमकं काय या बैठकीत घडलं हे रेखा ठाकूर यांनी सांगितलं पाहूयात महाविकास आघाडीतील तीनही पक्ष आज केंद्रामध्ये स्वबळावर पर्याय होऊ शकण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत दोन पक्ष फुटीमुळे कमकुवत झालेले आहेत आणि काँग्रेसचा तर गेल्या वेळेस फक्त एकच खासदार निवडून आलेला होता त्यामुळे हे तीनही पक्ष स्वबळावर पर्याय होऊ शकत नाहीत मागच्या लोकसभेमध्ये हे समोर आलेलं आहे की वंचितकडे मतं आहेत आणि गेल्या पाच वर्षामध्ये वंचितचा जनाधार वाढलेला आहे आणि या पुढच्या इलेक्शनमध्ये चोवीसच्या इलेक्शनमध्ये मोदींना पराभूत करणं हा आ, प्रमुख अजेंडा आहे परिस्थिती जी आहे ती लक्षात घेऊन आपण एक आम्ही असं म्हणत आहोत की कोणीही ओव्हर कॉन्फिडन्स बाळगावा अशी स्थिती नाही ईडीचा खेळ जर का बघितला तर जेलमध्ये जाण्यापासून वाचणे हा मुख्य प्रश्न आहे जेलमध्ये टाकण्या इतके कुणी फार मोठे गुन्हे केले आहेत असं वंचित मानत नाही सत्तेवर असतानाच्या काळामध्ये छोट्या मोठ्या चुका होतात पण त्यावर मोदी आणि कंपनी ज्या पद्धतीने वागत आहे ते योग्य नाही अशी वंचितची भूमिका आहे कोणाचेही गुन्हे जेलमध्ये टाकण्या एवढे मोठे नाहीत मोदी हटवणे हाच मुख्य मुद्दा आहे यासाठी आमचा फॉर्म्युला असा आहे की एन सी पी आय एन सी आणि सेना जी। हे चार पक्ष एकत्र यायला मागत आहे आणि लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या एकूण ज्या अठ्ठेचाळीस जा जागा आहेत त्याची समान विभागणी व्हावी आणि हा फॉर्म्युला स्वीकारून म्हणजे प्रत्येकाला याच्यामध्ये बारा सीट येतात हा फॉर्म्युला स्वीकारून पुढे जावं ही आमची भूमिका आहे लोकसभेमध्ये काँग्रेस सकट कुठल्याही पक्षाची स्वबळावर पंतप्रधान आणण्याची ताकद नाही विधानसभेमध्ये ताकद दिसू शकते मुख्यमंत्री होण्याची कुवत चारही पक्षांच्या कडे आहे त्यामुळे विधानसभेच्या वेळी सीट शेअरिंगच्या बाबतीमध्ये हे होऊ शकतं परंतु सध्या लोकसभेमध्ये ते शक्य नाही आहे कारण तशा पद्धतीची ताकद नाही योग्य कालमर्यादेमध्ये निर्णय होणं खूप आवश्यक आहे त्यामुळे निर्णय घ्यावे लागतील आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचा आमच्या दृष्टीने कन्सर्नचा प्रश्न असा आहे की जे तीन उरलेले पक्ष आहेत ते सवर्णांचे पक्ष आहेत संविधानामध्ये जे बदल होतील त्यामुळे ह्या पक्षांना फार फरक पडणार कर नाही कारण इकडच्या सवर्णांना प्रोटेक्शन देण्याचंच धोरण राहील